Channel को Subscribe करें।
मी बऱ्याच वर्ष, 3-4 वर्षापासून जवळजवळ बऱ्याच मेळाव्यांमध्ये जातोय, बऱ्याच गोष्टी ऑब्झर्व करतोय. बोलणारे सर्व ज्येष्ठच असतात, पण खरे प्रॉब्लेम मुलांनाच माहीत असतात किंवा जे उमेदवार आहेत त्यांनाच माहीत असतात. मला काही प्रश्न पडलेत मागच्या 5-6 वर्षात, त्या प्रश्नांचे उत्तर मी तुमच्याकडनं अपेक्षित ठेवतो. त्यानंतर मी माझं बोलणं सुरू करेन. तुमच्यापैकी किती मुली हे मान्य करतात की 21व्या शतकात मुली ही मुलांच्या बरोबरीने आहेत? तुमच्यापैकी किती मुली मान्य करतात की 21व्या शतकात मुली या मुलांच्या बरोबरीने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात प्रगती करू शकतात? बरं, एवढ्याच आहे फक्त. म्हणजे बाकी हे मान्य करायला तयार आहेत की पुरुष प्रधान संस्कृती ही सर्वश्रेष्ठच होती. बरं, जे काही लोक मान्य करतात त्यांच्यामध्ये काही गोष्ट आहे, मुलींनी खरोखर प्रगती केली 21व्या शतकात. त्यांनी प्रत्येक क्षेत्रात, मग ते अभ्यास असो, खेळ असो, कुठल्याही क्षेत्रात त्यांनी प्रगती केली आहे. पण लग्न हा जो एक संस्कार आहे आपल्या समाजातला, तो संस्कार करत असताना मात्र मॅक्सिमम मुली ते मान्यच करत नाही. मॅक्सिमम मुली हे मान्यच करत नाही की त्या मुलांच्या बरोबरीने असू शकतात. त्याचं कारण मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतोच. स्त्री पुरुष समानता ही असलीच पाहिजे आणि असायलाच पाहिजे, मी त्याला मान्य करतो, पण ती दोघांनी मान्य करायला पाहिजे. एकाने कोणीही मान्य करून ते चालणार नाही. आपल्याकडे हे मेळावे आपण घेतो, मेळाव्यामध्ये परिचय होतात, जवळजवळ 100, 200, 500 परिचय होतात. पण यातनं निष्पन्न काय होतं? एक सूची असते आपल्याकडे. आपल्याकडे सूची आहे समाजाची, ज्यात 1000, 2000, 4000 नावं आहेत, मुलांचे आहेत, मुलींचे आहेत. फोन केले जातात, मुलांचे फोन केले जातात. बघ, काही गोष्टी खटकण्यासारख्या आहेत, खरोखर खटकण्यासारख्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट असते खरं काय आहे, सत्य कोण बोलतं हे महत्त्वाचं नाही आहे, सत्य आहे किंवा नाही हे महत्त्वाचं आहे. जेव्हा फोन लावले जातात तेव्हा शक्यतो मुलीच्या पालकांना म्हणजे वडिलांचा फोन, मोबाईल नंबर असतो, मोबाईल नंबर. पण फोन लावल्यानंतर 90% केसेसमध्ये तो मोबाईल नंबर, मोबाईल हा अशी वस्तू आहे जो प्रत्येकाकडे स्वतःचा असतो, प्रत्येकाकडे स्वतःचा असतो. पण मोबाईल वडिलांना लावल्यानंतर मोबाईल शक्यतो मुलीची आई उचलते. ॲक्च्युली फोन का लावले जातात बघा, मी समजा माझी गोष्ट सांगतो. सूचीमध्ये आम्ही स्क्रुटिनी करतो, स्क्रुटिनी सूचीमध्ये बऱ्याचदा लिहिलेलं असतं, अपेक्षा लिहिलेल्या असतात. आता माझं मास्टर इन सायन्स आहे, मी सूचीमध्ये शक्यतो असं बघेल की जी ग्रॅज्युएट मुलगी आहे, BA, BCom, BSc किंवा MCom अशी मुलगी असेल जिच्या अपेक्षेमध्ये लिहिलं असेल अनुरूप, जिच्या अपेक्षेमध्ये लिहिलं असेल अनुरूप, समजूतदार, निर्व्यसनी, शाकाहारी असं लिहिलेलं असेल, अशा ठिकाणी मी फोन लावेल. पण फोन लावल्यानंतर मुलीचा पहिला प्रश्न विचारते, तुमच्याकडे शेती आहे का? अपेक्षेमध्ये शेती कुठे लिहिलेली नव्हती.
बरं, शेती आज अशी परिस्थिती आहे की ही फॅक्ट आहे की इथं असलेले बरेचसे उमेदवार असे असतील की ज्यांच्याकडे शेती नाही आहे, पण त्यांची आर्थिक परिस्थिती अशी आहे की त्यांनी ठरवलं तर पुढच्या एका महिन्यात ते शेती घेऊ शकतात. पण शेतात जाईल कोण? शेतात जायला तयार आहे का कोणी? मग त्या शेतीचा फायदा काय? मग आम्हाला पुण्यातलं स्थळ हवं आहे. अहो पुण्यातलं हवं आहे, पण मग पुण्यात तुम्ही लिहा तसं पुण्यातलं हवं आहे. फोन कशाला लावतील लोक तुम्हाला? फोन लावणारच नाही लोक. बघा, मुलं मान्य करतात की मुली त्यांच्या बरोबरीने असायला पाहिजे, कारण शक्यतो BE झालेला मुलगा काय म्हणतो, मला BE मुलगी पाहिजे. MD झालेला मुलगा म्हणतो मला एक तर MBBS BMS मुलगी पाहिजे. पण BA झालेली मुलगी, BCom झालेली मुलगी म्हणते मला इंजिनियर पाहिजे. म्हणजे ती काय मान्य करते? ती काय मान्य करते की मला नवरा माझ्यापेक्षा श्रेष्ठ पाहिजे, मी त्याच्यापेक्षा खालीच असली पाहिजे. जर तुम्ही शिक्षित आहात, संसार हा दोघांचा आहे, जर तुम्ही शिक्षित आहात, कमवते आहात, तर संसारामध्ये तुमचाही भागीदारी तेवढीच असणार आहे. तुम्हाला जर नोकरी करायची इच्छा आहे, तुम्हाला सर्व काही करायची इच्छा आहे, प्रगती करायची इच्छा आहे, तर तो स्कोप तुम्हाला तिथंच मिळेल जिथं भरपूर गोष्टीची कमतरता आहे. जिथं सर्वच गोष्टी आहेत तिथं तुम्हाला स्कोप मिळणार नाही. माझ्याकडे बरेचसे उदाहरणं आहेत की ज्यांनी नोकरी पुण्याला होती, इंजिनियरच आहेत, नोकरी पुण्याला होती, पुण्याला नोकरी म्हणून त्यांचे लग्न झाले, नोकरी सोडून घरचा बिझनेस सांभाळायला लागले. आता मुलीलाही ऑब्जेक्शन नाही, मुलीच्या पालकांना ऑब्जेक्शन नाही, कोणालाच ऑब्जेक्शन नाही. का? कारण तो निर्णय समजूतदारीचा होता. बघा, सर्वजण आपण शिक्षित आहोत, मुलं शिक्षित आहे, मुली शिक्षित आहे, सर्व समजदार आहेत. मग समजूतदार आहेत तर या मुलांना, या मुलींना त्यांचे निर्णय त्यांनी घ्यावे असं आपण का प्रेरित करत नाही? आपण प्रत्येक वेळेला त्यांची आपली काठी का घेऊन जातो त्यांच्यासोबत? त्यांना त्यांचे निर्णय घेऊ द्यायला पाहिजेत. बघा, असं नाही, अजिबात नाही की सर्वांचे निर्णय एक्झॅक्टली खरे उतरतील, चुकणारच आहेत, निर्णय चुकतीलच, पण चुकल्यानंतर सुधारण्याची संधी पण त्यांना स्वतःलाच मिळू द्या. आणि आपल्याला एका भेटीमध्ये कोणाला समजत नाही हो, फोनवर तर कधीच कळत नाही की कोणाचा स्वभाव कसा आहे. फोनवर कळालं असतं तर भरपूर गोष्टी झाल्या असत्या, एकदा भेटून सुद्धा कळत नाही. मी आता बघ तुम्हाला 2 मिनिटापूर्वीचं उदाहरण सांगतो. जे सूत्रसंचालन करताय त्या सरांनी सुरुवातीला 2 वेळा सूचना केली की सभागृहाबाहेरचे लोक सभागृहामध्ये यावं म्हणून. जे सभागृहामध्ये येतील, मुलींनी डाव्या बाजूला बसायचंय, मुलांनी उजव्या बाजूला बसायचंय, पालकांनी मागच्या बाजूला बसायचंय. ही सूचना त्यांना 2 वेळा द्यावी लागली. पण सुशिक्षित लोकांनी ती सूचना ऐकून न ऐकण्यासारखी केली. मग परत दुसऱ्या सूत्रसंचालकांना ओरडून थोडंसं टोन जरा इन्क्रीज करून सांगावं लागलं की पालकांनी मागे जाऊन बसायचंय. तेव्हा आम्हाला शुद्ध आली की पालकांनी खरोखर मागे जाऊन बसायचंय. तोपर्यंत आपल्याला शुद्ध नव्हती. बरं, अपेक्षा ज्या असतात तुमच्या अपेक्षा असायला काही हरकत नाही, कोणी मुंबई गव्हर्नमेंट जॉब वगैरे वगैरे सर्व ठीक आहे, पण या अपेक्षा तुम्ही पूर्ण होताय की नाही हे पण चेक करणं गरजेचं आहे. अपेक्षा पूर्ण करत असताना तपास कसा केला जातो बघा, तपासाची गंमत सांगतो तुम्हाला.
तपास कसा होतो? आपल्याकडे तपास करताना लोक तपास करतात की हा तपास कसा आहे, तो तपास कसा आहे, बघणं कसं जातं. बऱ्याच गणे दिसण्यावर ठरवतात. दिसण्यावर किंवा लुक्सवर जर डिपेंड असतं ना तर भरपूर गोष्टी डिपेंड असतात. बघा, काही जणांचे जॉब प्रोफाईल असे असतात की त्यांना त्या जॉब प्रोफाईलप्रमाणे राहावं लागतं. सेल्स पर्सन असतील, कंपनी एक्झिक्युटिव्ह असतील, त्यांना नेहमी प्रेसचे कपडे घालायला लागतात. आता एखादा शिक्षक असेल, तो जर प्रेसचेच कपडे घालून आणि सर्व ठिकाणी राहत असेल तर काय फायदा त्याचा? विद्यार्थ्यांनी त्याला नको बघायला, बोर्डवर काय झालं ते बघायला पाहिजे. त्याच्या पायात चप्पल आहे का बूट आहे. आता मी इथं येत होतो हॉलमध्ये तेव्हा 2-3 जण फेसबुकवर किंवा व्हॉट्सअपवर कुठेतरी चेक करत होते, बायोडाटा चेक करत होते. एक ज्येष्ठ म्हणत दुसऱ्याला, हा स्टायलिश दिसतो, हा स्टायलिश दिसतो, हा थोडासा हे दिसतो, म्हणजे नॉर्मल ॲव्हरेज आहे. अहो, दिसण्यावर कुठं ठरतं असं काही? तपास करताना मॅक्सिमम ठिकाणी तपास चुकीचा लागतो, कारण तुम्ही तपास करत असताना स्वतः मुलाला भेटत नाही, मुलगा मुलीला भेटत नाही, तपास बाहेरच्या बाहेर लागतो कसा काय? मी माझ्यावरून उदाहरण सांगतो तुम्हाला. मी 2-3 ठिकाणी गेलो, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं चर्चा झाली. मध्यस्थी माणसाला मी विचारलं की काय बुवा त्यांचा निरोप काय आलाय? ते म्हणे बा मुलीचे वडील म्हणत होते मुलाने दाढी का ठेवली आहे? अहो, हे 5 मिनिटात काढली जाईल. दाढी हा असा विषय की 5 मिनिटात निघू शकतो, हे रिझन थोडी आहे. कपडे अंगावरचे 5 मिनिटात बदलू शकतात, मोबाईल कोणत्याही मुलाकडे ते 5 मिनिटात बदलू शकतं. आणि असे बघितले मी माझ्या मित्रांमध्ये की मित्राला पगार 80,000 आहे, पण त्याने मुलीला गिफ्ट दिला 10,000चा मोबाईल. मुलगीचा राग आला, मुलगीचा फोन आला, बघ त्याला 80,000 पगार कशावरून सिद्ध कुठे होतं? बघ, मोबाईल तर 10,000चा दिला, आयफोन द्यायला पाहिजे होता. अरे तुम्ही खर्च आधी करताय, संसारामध्ये तुम्ही बचत करायला पाहिजे, खर्च करायला पाहिजे. 80,000मधला 90,000 70,000 मोबाईल तुम्ही वापरणार, कसं काय शक्य आहे तो? तुम्ही त्याचं पेमेंट स्लिप चेक करा, कंपनीत जा, बघा, स्वतः बघा, स्वतः बघा. जो हवेतल्या हवेत गोष्टी करू नका. मग एका मध्यस्थीने सांगितलं बघ, मुलीकडचे म्हणतायत की मुलाला पोलिओ झालाय. अहो, पोलिओ आणि पॅरालिसिसमध्ये फरक असतो. पोलिओ वेगळा असतो, पॅरालिसिस वेगळा असतो. बऱ्याच गोष्टी हे अशा असतात. आणि भविष्याची गॅरंटी, काही लोक म्हणतात बा भविष्याची गॅरंटी काय? भविष्याची गॅरंटी कोणाची दिली जात नाही, मुलाचीही नाही, मुलीची पण नाही. गॅरंटी कोणाची दिली जात नाही. कारणं सांगताना कारणं व्यवस्थित सांगा, ठरवताना लग्न व्यवस्थित बेसवर ठरवा. लग्न मोडताना मॅक्सिमम लग्न स्वभावामुळे मोडतात, पण लग्न ठरताना स्वभावामुळे लग्न कधीच जुळत नसतात. मॅक्सिमम लोक फक्त लुक्स, प्रॉपर्टी, शेती सर्व काही करायला त्याच्यानुसार लग्न ठरवतात. असं अजिबात करू नका. तपास करताना तुम्ही तपास करायला पाहिजे, मुलगा प्रामाणिक आहे का, निर्व्यसनी आहे का. एका ठिकाणी अपेक्षा होती निर्व्यसनी शाकाहारी, मी फोन केला, म्हणे म्हटलं अपेक्षा काय तुमची? फोन केल्यावर मी पहिला प्रश्न तोच विचारतो, कन्फर्म करून घेतो अपेक्षा नेमकी जी फुटकरमध्ये टाकली तीच आहे का. त्यांनी सांगितलं बा आमची दुसरी काही अपेक्षा नाही, आम्ही थोडं देवधर्माचं करतो, त्यामुळे आम्हाला फक्त शाकाहारी निर्व्यसनी पाहिजे. म्हटलं ठीक आहे, मी आहे, मग तुम्हाला पटत असं सांगा. त्यांचा नंबर फोनच नाही आला.
मग जो क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया फुलफिल झाल्यानंतर तुम्ही एक शब्द बोलायला तयार नाही, तोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत तुम्हाला समोरचा कळणार नाही. मॅक्सिमम मुलं मुली प्रेमविवाह करतात. प्रेमविवाह अरेंज मॅरेजमध्ये काय फरक आहे? कारण प्रेमविवाहामध्ये लोक एकमेकांना ओळखतात, त्यांची ओळख परिचय होते, ते जाणून घेतात एकमेकांना, तो चान्स मिळतो त्यांना. तुम्हाला जोपर्यंत तो चान्सच मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमचा जोडीदार निवडणार कसा? आताही मॅक्सिमम लग्न कशावर ठरतात? मग तो पगार किती आहे, मग पुण्यात आहे का, मग पुण्यात फ्लॅट आहे का? अहो मुली इंजिनियर झाल्या, तुमच्याही मुली इंजिनियर झाल्या. किती मुली अशा आहेत तिथं की ज्यांचं वय वर्ष 30 आहे, त्या इंजिनियर आहेत आणि त्यांचा स्वतःचा फ्लॅट आहे, स्वतःच्या कमाईचा. जर तुम्ही बरोबरीने काम करतायत तर तुमचा तुमच्या स्वतःच्या कमाईचा फ्लॅट आहे का? नाही आहे. मग तुम्ही जे BA, तुम्ही गोल्ड मेडलिस्ट आहे, तुमचंही असं व्हायला पाहिजे. निवड प्रक्रियेमध्ये या सर्व गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे आणि त्या विचार केलाच गेला पाहिजे. बोलायला मी भरपूर काही बोलू शकतो, पण थोडक्यात आटपतो. धन्यवाद.
इस चैनल को Subscribe करें, Like करें और अपने दोस्तों के साथ शेयर करें। Thank you.